शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी अमोल खिल्लारी यांची निवड करण्यात आली असून Hingoli या ठिकाणी खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत अनेकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल खिल्लारी यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. अमोल खिल्लारी हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याचे बोलले जात होते. अमोल खिल्लारी यांनी प्रहार युवा जिल्हाध्यक्ष असताना Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा, दुष्काळ अनुदान, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान यांसह पांदन रस्त्यासाठी अनेक वेळा आंदोलने केली. तसेच अमोल खिल्लारी यांनी गोरेगाव येथील मंडळ अधिकारी कार्यालयातील अनुपस्थित कर्मचारी यांच्यासह पोकरा या योजनेमध्ये खऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांना बाजूला ठेवून ठराविक शेतकऱ्यांना लाभ दिला होता. यासाठी हे आंदोलन केले होते. अमोल खिल्लारी हे प्रहार युवा जिल्हा अध्यक्ष असताना केलेल्या कामांची पोच पावती म्हणून खासदार हेमंत पाटील यांनी आमदार संतोष बांगर यांनी अमोल खिल्लारी यांना शिंदे गटातील शिवसेना उपजिल्हाप्रमुख पदी निवड करण्यात आली. अमोल खिल्लारी यांच्यासह दोनशे कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर गोरेगाव सर्कल प्रमुख म्हणून राधेश्याम कावरखे यांची निवड करण्यात आली. अमोल खिल्लारी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
तुम्ही बघितलं असेल, अनेक दिवसापासून शिवसेनेमध्ये अनेक शिवसेनेमध्ये आपले उबाठा गटाचे, काँग्रेसचे, काही राष्ट्रवादी राहिलेल्या राष्ट्रवादीचे, प्रहारचे, वंचितचे अनेक कार्यकर्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. कारण की या MAHARASHTRA चं दबंग नेतृत्व सन्माननीय MAHARASHTRA चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने वाटचाल चालू आहे त्या वाटचालीवरती त्यांना माहित आहे की आता दुसरीकडे काही नाही. आज सर्व शिवसेनेमध्ये या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये शिव प्रवेश केलेला आहे. आज बघितलं असेल तुम्ही, या MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची सुद्धा वाटचाल या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चालू आहे. मला वाटते की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यांचा सुद्धा प्रवेश होणार आहे. मला वाटते की लातूरचे सुद्धा मोठे नेते, दिग्गज नेते, त्याच्यानंतर अमरावतीचे मोठे दिग्गज नेते, त्याच्यानंतर चंद्रपूरचे दिग्गज नेते, असे अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. आज तर मला वाटते की एक ना आपण घोषित झाला असेल, सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा प्रवेश मला वाटते निश्चित झालेला आहे. आणि या आठ दिवसामध्ये एवढा मोठा स्फोट होऊन जाईल की मला तरी वाटते की काँग्रेस संपुष्टात, काँग्रेस राहणारच नाही. आणि या ठिकाणी या हिंगोली लोकसभेवरती सन्माननीय आमचे जे खासदार आहेत, पुन्हा दोन हजार चोवीस ला शिवसेनेचा भगवा सन्माननीय खासदार साहेबाच्या हातामध्ये ही हिंगोलीची जनता देणार आहे.
N T V news Marathi, Hingoli.